विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधवांचा कौठा फाटा येथे रास्ता रोको. विविध मागण्यांसाठी आदिवासी विद्यार्थी साखळी उपोषणास बसले. या उपोषणाची शासनाने दखल न घेतल्याने आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वसमत शहराजवळील कौठा फाटा येथे शुक्रवारी सकाळी सव्वा अकरा ते सव्वा बारा दरम्यान तब्बल एक तास रास्ता रोको करून मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी विकास माने यांना देण्यात आले. दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनाच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. निवेदनात सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असून आदिवासी विशेष पदभरती झालेली नाही, यामुळे बारा हजार पाचशे वीस पदांची भरती तात्काळ करण्यात यावी. शासकीय व निमशासकीय पदभरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करावे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील पंच्याऐंशी हजार रिक्त पदाची भरती तात्काळ सुरू करावी. यासह विविध मागण्या नमूद करण्यात आल्या. यावेळी काळूराम कुरुडे, प्रकाश पोटे, डॉक्टर चंद्रकांत खोकले, डॉक्टर जांबुतकर, पिराजी बर्गे, संदीप सरकांडे, धनराज जाधव आदी उपस्थित होते.
त्या शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे एकच मागणी आहे, गेल्या दहा वर्षापासून जे पंच्याऐंशी हजार जे काही रिक्त पद आहेत ती पद मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी रिक्त ठेवलेले, ती पहिली मागणी आहे की ते भरावं. आणि दुसरी गोष्ट आहे की बारा हजार पाचशे वीस पद हे सुद्धा या ठिकाणी अधोरेखित आहेत, ते सुद्धा पद या ठिकाणी भरण्यात यावं. कारण काय, याच्यात घुसखोरी जास्त झालेली आहे, दीड लाखाच्या वर घुसखोरी झालेली आहे आणि या घुसखोरीमुळे हे पद रिक्त झाले. पण शासनाला एकच माहित आहे या ठिकाणी की हे पद जर भरले तर आपण या घुसखोरीला आपण काढू शकत नाही. आणि आमचं मोठी मागणी आहे शासनाकडे की सगळ्या या मंत्री लोकांनी आम्हाला जर या शासनानं पद नाही भरले तर त्या नऊ ऑगस्टला आम्ही या ठिकाणी जिल्हाभर या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर. मला कळकळीची विनंती आहे की जर हे तुम्ही पद नाही भरलं त्याच्या पुढचं मोठं पाऊल आम्ही महाराष्ट्रामध्ये उभं करू आणि आमच्या पदरा तुम्हाला पळता भुई कमी करू, ही आम्ही या ठिकाणी आदिवासीच्या वसमत तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी.
जो आमचे आदिवासी विद्यार्थी मुलं मुली तिथं बसलेले आहेत, कारण पदव्या घेऊन सगळे मुलं आज बेकार आहेत. जागा आहेत आमच्या, आमच्या जागा शिल्लक असून सुद्धा शासन भरत नाही. ही लेकरं शिकून आज घरामध्ये आहेत, त्या लेकरांच्या पदरात त्यांच्या हक्काच्या, त्यांच्या स्वतःच्या ज्या हक्काच्या जागा आहेत त्या जागा त्या शासनाने त्यांच्या पदरात पाडून द्याव्यात आणि त्यांना न्याय द्यावा. आज आठ दिवसापासून लेकरं उन्हा पावसात पावसामध्ये एवढ्या समोर सगळं पाणी भरलेलं आहे, तिथे एक साधारण टेंटमध्ये बसलेत, तरीही शासन किंवा शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्यांची दखल घेत नाही. त्याचा खेद म्हणून आज आम्ही हे रास्ता रोको केलेला आहे आणि या रास्ता रोकोच्या माध्यमातून शासनाला आम्ही आवाहन करतो की त्यांच्या त्यांच्या या लढ्याची दखल घ्यावी, कारण आदिवासी सुद्धा या देशाचे नागरिक आहेत, त्यांनीही मतदान केले, जे शासनकर्ते तिथे बसलेत त्या शासनकर्त्यांना, मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की त्या लेकरांच्या मागण्यांचा, त्या अनुषंगाने सर्व समाजाच्या मागण्याचा दखल घ्यावी आणि त्यांना न्याय द्यावा, त्यांना त्यांच्या मागण्या त्यांच्या पदरात पाडून द्याव्यात. कारण आज शासन इतके पद रिक्त असताना बारा हजार पाचशे वीस पद ही अनु अनुशेष भरतीचा राहिलेला जे बोगस घुसखोरी होती ती बोगस घुसखोरी त्यांना काढून हे पद रिक्त झाले होतं. कारण आमच्या हक्काचे पद ते ह्यांनी दुसऱ्याला दिले, दुसऱ्याला दिले असताना ते ठरले, ते गुन्हेगार आहेत, त्यांना निलंबित न करता त्यांचे फक्त अधिसंख्य केलेत आणि त्यांनी जसं जसं जमल तसं तसं त्यांना व्हॅलिडिटी देत आहे शासन. व्हॅलिडिटी देत असताना तेव्हा जे कोणी व्हॅलिडिटी देतात त्यांची सुद्धा सखोल चौकशी करावी, कारण अगोदर ते आदिवासी नव्हते ना, आता काही दिवसात ते आदिवासी कसे होत आहेत, त्यांना ते काय करायले, त्यांच्या पद का त्यांच्या व्हॅलिडिटी काढून गेले तर पुन्हा रुजू व्हायले. मग हे असे होता होता कामा नये. जे डुप्लिकेट आहेत ना ते डुप्लिकेटच आहे, त्यांना काढून टाका, आमचे खरे आदिवासी तिथं भरती करावे. आज मुलांचा प्रश्न फार गंभीर आहे. शिकून लेकरं आज कोण्याही कामाला चाललेत, म्हणजे वीटभट्टी असेल, ऊस कामगार असेल, सगळीकडे मुलं जात आहेत आणि या शिकलेल्या लेकरांचा आवेश उद्वेग हा.